आदरणीय अनिल भानुदास गुप्ता यांचं देखील आगमन झालंय. ऐरोली कोळीवाडा प्रयत्न करत असताना सात थरांची सलामी देईल की काय? धर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून अजय काशीनाथ एके पाटील यांच्या माध्यमातून या दहीहंडीमध्ये हा पहिला गोविंदा पथक ठरेल का की ज्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून सात थर इथे यशस्वीरित्या सलामी दिली जाईल. ऐरोली कोळीवाडा गोविंदा पथक संपूर्ण टीम प्रयत्न करत असताना पहिले तीन मनोरे अगदी कमी वेळात उभे राहिले. चौथा मनोरा देखील उभा राहण्यासाठी सज्ज राहिला. सात थर लावू अशी ग्वाही दिली, असा विश्वास दाखवलाय. त्या विश्वासाला खरा उतरेल का काय ऐरोली कोळीवाडा गोविंदा पथक? आतापर्यंत एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, वीस पेक्षा जास्त थराने सहा थरांची सलामी दिली. सात थराची सलामी दिली की काय? आतापर्यंत पाचवा थर देखील उभा राहिलाय. सहावा थर प्रयत्न करत असताना मित्रांनो जोरदार टाळ्या झाला पाहिजे. ऐरोली कोळीवाडा गोविंदा पथक नवी मुंबई पाच थराची सलामी.